लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील 31 डिसेंबर 2023 रोजी 65 वर्ष पूर्ण असलेल्या व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी केले आहे. वयोश्री योजना अंतर्गत आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे आदी कागदपत्रांसह मोफत इकडील नमुन्याप्रमाणे अर्ज मागविण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदीसाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, आरोग्य उपचार केंद्र आदीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे विहित नमुन्यातील अर्ज 19 ऑगस्टपासून महापालिकेच्या अ, ब, क, ड या चारही झोन कार्यालय तसेच मुख्य कार्यालयात मागविण्यात येत आहे. याबाबतची अधिक माहिती महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभाग व महिला व बालकल्याण विभागाकडे कार्यालयीन वेळेत मिळतील. इचलकरंजी शहरातील 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले आहे.